श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्राच्या आपल्या जीवनावर काय परिणाम पडतो, त्याचा काय उपयोग आहे याबद्दल थोडक्यात सांगणार आहे आपल्याला. वास्तूच्या 16 दिशा पंचतत्व म्हणजे जल, वायू, अग्नी, पृथ्वी, आकाश याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम पडतो, त्यासाठी आपल्या घराचे वास्तू पाहणे खूप गरजेचं आहे. आपल्या घरातील मुख्य दरवाजा, देवघर, किचन, टॉयलेट, बाथरूम, बेडरूम, झोपण्याची दिशा या तसेच घरातील रंगसंगती याचा आपल्या होणारा जीवनावर परिणाम, त्याच्यामुळे आर्थिक परिस्थिती कशी होते आपली, आरोग्य, आपले आरोग्य कसे राहते, घरामधील एकमेकाशी सुसंवाद कसा राहतो, नाते संबंध आपले कसे राहतात, शेजाऱ्यांशी किंवा आपल्या सोशल समाजामध्ये आपले नाते संबंध कसे राहतात, सुसंवाद कसा राहतो, याचा आपल्या वास्तूचा बराच परिणाम पडत असतो.